तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं निर्विवाद वर्चस्व या चॅनेलवर. तर पुढील 1.5 लाखाचे मैदान म्हणजे सोनहिरा केसरी वनश्री माननीय आमदार मोहनराव कदम दादा व डॉक्टर शिवाजीराव कदम सर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य बैलगाडी शर्यत आयोजित करण्यात आल्या आहेत. दिनांक 5 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजता या मैदानाचे ठिकाण सोनहिरा कारखाना रोड, चिंचणी आंबक, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी आयोजित केले आहे. या मैदानाचे बक्षीस स्वरूप प्रथम क्रमांकासाठी 1,51,000 रुपये, द्वितीय क्रमांकासाठी 1,01,000 रुपये, तृतीय क्रमांकासाठी 71,000 रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी 61,000 रुपये, पंचम क्रमांकासाठी 51,000 रुपये, षष्टम क्रमांकासाठी 41,000 रुपये, सप्तम क्रमांकासाठी 31,000 रुपये असे बक्षीस स्वरूप आहे. या मैदानाची प्रवेश फी 1,000 रुपये अशी असेल. या मैदानात अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यातील काही नावे: सप्तहिंद केसरी बकासूर, निंबाळकरांचा सुंदर, संभाजीनगरचा लखन, जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर, वडकीकरांचा कॉकटेल, समीर भैया इस्लामपूर यांचा माणिक. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.